नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा ठाणे ग्रामीण दोन हजार चोवीस जो काही पोलीस शिपाई भरतीचा पेपर झाला तर त्यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. ठाणे ग्रामीणचा सेट कुठला होता तर सेट बी होता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रश्नाची तसेच पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्व प्रश्नसंच हे तुम्हाला पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला काय विचारला आहे, प्रश्न अतिशय सोपे घेतले होते, तेवढे काही कठीण प्रश्न नव्हते आणि भरपूर प्रश्नांची उत्तरे ही बघा ए आणि बी, पर्याय ए आणि बी या दोघांमध्येच उत्तरं भरपूर प्रश्नांची आपल्याला मिळून जातील. हे तुम्हाला नंतर मी जेव्हा उत्तर वगैरे सांगेन त्यावेळेस तुम्हाला कळेल की भरपूर प्रश्नांची उत्तरं फक्त ए आणि बी हे दोन ऑप्शन होते. सेट कुठला आहे बी. पहिला प्रश्न विचारला आहे सार्क म्हणजेच जे काही सार्क संघटना आहे तर त्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, तर पर्याय सी बघा काठमांडू. तर सार्क संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर काठमांडू नेपाळ या ठिकाणी आहे सार्क संघटनेचे मुख्यालय. दुसरा प्रश्न विचारला आहे खालीलपैकी कोणती किरणे प्रभारहित असतात? योग्य उत्तर आहे पर्याय सी गॅमा. तर खालीलपैकी गॅमा किरणे ही प्रभारहित असतात. प्रश्न तिसरा विचारला आहे पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? तर पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन्न. पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कुठला तर एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन्न. चौथा प्रश्न विचारला आहे the problem of ruby या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे योग्य उत्तर असणार आहे. The problem of ruby या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पाचवा प्रश्न आहे नथुला ही खिंड कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय ब नथुला ही खिंड सिक्कीम सिक्कीम या राज्यातील आहे. सहावा प्रश्न आहे भारतीय प्रमाणवेळ रेषा I S T कोणत्या राज्यातून जाते? त्याचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर योग्य पर्याय कुठला आहे तर पर्याय सी उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, आंध्र प्रदेश. तर भारतीय प्रमाणवेळ रेषा ही उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, आंध्र प्रदेश या राज्यातून जाते.
सातवा प्रश्न विचारला आहे, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते अनुच्छेद मूलभूत हक्क नाही? तर पर्याय ड अनुच्छेद चाळीस. भारतीय संविधानातील अनुच्छेद चाळीस हे भारतीय संविधानातील मूलभूत हक्क नाही. आता इथून पुढे जेवढे काही प्रश्न आहेत बघा, तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय ए आणि बी या दोनच ऑप्शन आहेत. पर्याय ए आणि दो बी हे दोनच ऑप्शन आहेत इथून पुढच्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आठवा प्रश्न आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? तर पर्याय अ राष्ट्रपती. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. तर राष्ट्रपती कोण आहे? तर द्रौपदी मुर्मू. कितव्या आहेत? पंधराव्या. पुढचा नवा प्रश्न आहे, वातावरण बदलाबाबत वसुंधरा परिषद एकोणीसशे ब्याण्णव साली कोणत्या ठिकाणी घेण्यात आली? तर पर्याय ब रिओ the Janeiro या ठिकाणी घेण्यात आली वातावरण बदलाबाबत वसुंधरा परिषद एकोणीसशे ब्याण्णव साली. दहावा प्रश्न आहे, आम्लवृष्टीमध्ये कोणते प्रमुख आम्ले असतात? तर पर्याय ए योग्य उत्तर असणार आहे सल्फ्युरिक ॲसिड व नायट्रिक ॲसिड. तर आम्लवृष्टीमध्ये सल्फ्युरिक ॲसिड व नायट्रिक ॲसिड हे दोन प्रमुख आम्ले असतात. पुढचा अकरावा प्रश्न आहे, शुष्क बर्फ म्हणजेच टिंबटिंब. योग्य उत्तर आहे पर्याय बी स्थायुरूप कार्बन डायऑक्साईड हे योग्य उत्तर असणार आहे. शुष्क बर्फ म्हणजे स्थायुरूप कार्बन डायऑक्साईड. पंधरावा प्र सॉरी बारावा प्रश्न आहे, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय A N K Singh. N K Singh हे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. आता सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती करण्यात आली आहे, तर अरविंद पनगारिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. अरविंद पनगारिया. तेरावा प्रश्न आहे, रेडिओ कार्बन डेटिंग किंवा कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत काय निश्चित करण्यासाठी वापरली जाते? तर पर्याय ब वस्तूंचे वय. वस्तूंचे वय निश्चित करण्यासाठी रेडिओ कार्बन डेटिंग किंवा कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत वापरली जाते. चौदावा प्रश्न विचारला आहे, संगणक भाषेत एच टी एम एल हे खालीलपैकी कशाचे संक्षिप्त रूप आहे? पर्याय A hypertext markup language. Hypertext markup language हे संगणक भाषेत एच टी एम एलचे संक्षिप्त रूप आहे.
पंधरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था N E E R I हिचे प्रमुख सॉरी हिचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय अ नागपूर या ठिकाणी आहे राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेचे मुख्यालय. सोळावा प्रश्न आहे, व्ही ओ I P हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? पर्याय A voice over internet protocol. Voice over internet protocol हे व्ही ओ I P हे संक्षिप्त रूप आहे. सतरावा प्रश्न आहे, निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर पर्याय ब डोडाबेट्टा. डोडाबेट्टा हे निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. अठरावा प्रश्न आहे, पुरुष एकेरी विम्बल्डन दोन हजार चोवीस लॉन टेनिस स्पर्धेतील विजेता कोण? तर पर्याय ए कार्लोस अल्काराज हा सलग दुसऱ्यांदा विजयी बनला आहे. कोणाला हरवून? तर नोवाक जोकोविचला हरवून. तर पुरुष एकेरी विम्बल्डन दोन हजार चोवीस लॉन टेनिस स्पर्धेतील विजेता कोण आहे? तर कार्लोस अल्काराज. एकोणीसावा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेने सुरू केलेले सी बी डी सी म्हणजे काय? तर योग्य उत्तर पर्याय ब central bank digital currency. Reserve बँकेने सुरू केलेले सी बी डी सी म्हणजे काय आहे? तर सेंट्रल बँक डिजिटल करन्सी हे आहे. विसावा प्रश्न आहे, सन दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळाला? तर पर्याय ए एम एस स्वामीनाथन यांना मिळाला आहे दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न पुरस्कार. दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर पाच जणांना. एकूण संख्या किती झाली आहे दोन हजार तेवीसमध्ये भारतरत्न पुरस्कारांची? तर त्रेपन्न. एकविसावा प्रश्न आहे, राज्य शासनाच्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराने नजीकच्या काळात कोणाला सन्मानित करण्यात आले? हे सर्व प्रश्न आपण घेतलेले बघा चालू घडामोडी सेटमध्ये, तर ते आपण एक्स्ट्रा माहिती घेणार नाहोत नाही आहोत. तर पर्याय ए चैत्राम पवार. चैत्राम पवार यांना नुकतंच राज्य शासनाच्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. बावीसावा प्रश्न आहे, सौर ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ भारतात कोठे आहे?
पर्याय सी कोचीन. सौर ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ भारतात कोचीन या ठिकाणी आहे. तेविसावा प्रश्न आहे, I M E I I M E I या मोबाईलशी संबंधित संज्ञेचा फुल फॉर्म काय आहे? तर पर्याय A international mobile equipment identity. International mobile equipment identity असा फुल फॉर्म आहे I am E टीचा. चोवीसावा प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञानाना सॉरी माहिती तंत्रज्ञाना संदर्भात पी टू पी या संबोधनाचा अर्थ काय? तर पर्याय ए पीर टू पीर हा पी टू पी या संबोधनाचा अर्थ आहे. पंचवीसावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, सायमन कमिशन भारतात आले तेव्हा भारताचे व्हॉइसरॉय कोण होते? तर पर्याय A Lord Irwin. Simon commission भारतात आले तेव्हा भारताचे व्हॉइसरॉय कोण होते? तर लॉर्ड आयर्विन हे होते. मित्रांनो, अशा प्रकारे जो काही ठाणे ग्रामीण पोलीस भरती पेपर झाला तर त्यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलसोबत अवश्य राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची प्रश्न प्रणाली किंवा प्रश्न मिळून जातील आणि जे काही झालेले आहेत प-, पोलीस भरतीचे पेपर तर ते सर्व प्रश्न पेपर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहावयास मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.